सम्राट अशोकाचा विजयादशमीचा दिवस म्हणून या विजयादशमीला साजरं करायचं असं नागपूर मुक्कामी आम्हाला दीक्षा दिली. त्या दीक्षा समारोहाला आज 67 वर्ष पूर्ण होत आहे. तेव्हा आपण हा 67वा जो काही वर्धापन दिन आहे तो साजरा करत आहोत. मी बांधकाम समिती, कृती समितीचे अध्यक्ष लखनभाऊ डोंगरे, तसेच बांधकाम समितीचे सचिव सुरेशजी कांबळे सर यांना विनंती करतो आणि बाकीचे कोणी पदाधिकारी हजर असतील, सर्वांचे नाव घेणं अपेक्षित नाही, त्यांनी पूजेसाठी पुढे यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण होईल. सर्वांनी तिकडे तोंड करा, ध्वजाकडे तोंड करा. सर्वांनी उभं टाका, महिला मंडळांनी तिकडे तोंड करा.
फक्त हे ओढायचं काम करा.
आवाज न करता उभं टाका आणि पंचरंगी ध्वजाकडे तोंड करा. गडबड करायची नाही.
सर्वांनी उठा म्हणा.
शांत चित्ताने ध्वजाकडे एक टक लावून बघायचं.
होत आहे.
विजय असो, विजय असो. थोडं दोरी अशी करा.
भगवान बुद्ध की तथागत भगवान बुद्ध की.
जय.
बौद्ध धम्माचा, भिक्खू संघाचा.
कानाकोपऱ्यातून जे काही कार्यक्रम होतात त्या शृंखलेचा एक भाग म्हणून आपण या ठिकाणी सुद्धा पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण करून त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. मी थोरात बाबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन भगवान बुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा पूजा करावी. या. हा, बोल.
कुणाला बोलवायचं
आई या तुम्ही.
तुम्हाला तुमचं नाव घेतलं काय जायचं.
हा, बोल. हा, वंदनेच्या ठिकाणी. बरं बरं, ठीक आहे. सांग त्याला बाबा.
कार्यक्रमाला सुरुवात झाली की या की या लवकर. तरी पब्लिक आली, तिथं सुरूच केलंय. या लवकर या.
सर्वांनी झेंड्याकडे वर नजर करून पहा. हळूहळू ओढा.
हे थांबा, थांबा.
पंचरंगी ध्वजाचा बौद्ध धम्माचा तथागत भगवान बुद्ध की राजा चक्रवर्ती सम्राट अशोकाचा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
विजय असो. विजय असो. जय. विजय असो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.